नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ काढण्यामागे एक वेगळं कारण आहे. कारण असं की बऱ्याच दिवसापासून मी आपल्या भेटीसाठी आलो नव्हतो. बरेच दिवस व्हिडिओ बंद होते. काही एका प्रोजेक्टवरती काम चालू होतं आणि त्याच्यामुळं व्हिडिओ येत नव्हते. परंतु आता इथून पुढं आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या पिकांविषयीचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या पिकांवरती येणाऱ्या रोग असतील, किडी असतील, त्यांचे व्यवस्थापन असेल आणि जी प्रॉडक्टिव्हिटी ती प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्यासाठीचं आपलं जे कार्य आहे ते कार्य आपण पुन्हा चालू करतोय. त्यासाठी म्हणलं आपल्या सर्व जे सबस्क्रायबर आहे, आपली जी सचिन मिंडे कृषीवार्ता यूट्यूब चॅनलची जी फॅमिली आहे त्या फॅमिलीला एकदा सांगावं की आपण पुन्हा शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये पुन्हा एकदा हजर होतोय. त्याच जोशाने, त्याच पद्धतीने आणि त्याच मराठी चॅनलमध्ये सचिन मिंडे कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपण भरभरून प्रेम केले, भरभरून अशी शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालाय. तर त्याबद्दल मी आपलं नेहमीच ऋणी आहेच आहे. परंतु इथून पुढे आपल्याला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे, कुठल्या पिकावरती पाहिजे, कुठलं मार्गदर्शन पाहिजे, माझं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सेवेसाठी तयार आहे. पुन्हा एकदा सचिन मिंडे कृषीवार्ता चॅनलवरती आपण असंच भरभरून प्रेम करावं हे आपल्या सर्वांना विनंती आहे. पुन्हा आता इथून पुढे नवनवीन व्हिडिओ, वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ चांगल्या क्वालिटीमध्ये, चांगल्या पद्धतीने, चांगल्या माहितीसह आपल्यापर्यंत येतील अशी मी खात्री देतो. असंच प्रेम यापुढे करत राहा. इथून पाठीमागं आपण या चॅनलवरती भरभरून असा प्रतिसाद दिलाय, असाच प्रतिसाद यापुढेही करत राहाल अशी मी अपेक्षा ठेवतो. पुन्हा भेटूया एका चांगल्या पिकाच्या व्हिडिओमधून आपल्याला नवीन माहिती घेऊन येत आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.